मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अण्णा आता घरी आलेले असतात. तेव्हा मालती विचारू लागते, काय झालं हो, तुम्ही एवढे डिस्टर्ब का आहात? त्यावेळी आता अण्णा म्हणतात की अगं मनोजने जे काही केलं त्या दिवशी, त्यामुळे आकांक्षा ताईंचं म्हणजे सार्थक सरांच्या बहिणीचं लग्न मोडलं. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी मनोजला देखील खूप वाईट वाटतं. तर आता हे तुम्ही काय केलं असं लीना विचारू लागते. अहो त्या आनंदीला किती त्रास होईल या गोष्टीचा. त्यावेळी मनोज काहीही बोलत नाही. तर आता अण्णा म्हणू लागतात, अरे मनोज तुला समजतं का बाळा, तू हे काय केलंस? अरे लग्न एखाद्याचं मोडणं म्हणजे खूप मोठं पाप असतं. त्यावेळी आता मनोज म्हणतो, अण्णा माझ्याकडून चूक झाली आणि ही गोष्ट वाईटच झाली, त्यावेळी मी दारूच्या नशेत होतो असं मनोज कारण सांगतो. पण आता अण्णा म्हणू लागतात, अरे तू दारूच्या नशेत होत आहे ठीक आहे, पण त्या नशेत राहून तू काय केलंस? माणसाची मती भ्रष्ट होते बाळा अशा वेळी. दुसरीकडे रेश्मा आता आनंदीकडे आलेली असते. ती आता तिला सॉरी म्हणते. सार्थक देखील तितक्यात येतो. तेव्हा रेश्मा सर्व सत्य सांगू लागते, अगं मीच मनोजला पैसे दिले होते, कारण की मला वाटलं होतं मनोजला खूप पैशांची गरज आहे. अगं तो दारू पिऊन एका माणसाबरोबर खूप भांडत होता, मला त्याची दया आली. मला माफ कर आनंदी, हवं तर मी तुझ्या पाया पडते, पण प्लीज मला माफ कर. अगं आकांक्षाचं पण त्यामुळे काय झालं तुला माहिती आहे ना? ती आनंदी म्हणते, रेश्मा मॅडम तुम्ही प्लीज असं करू नका, कारण अहो माझ्या मनोजदादाने जे काही केलं ते वाईटच केलं, परंतु तुम्ही त्यांना चांगल्या हेतूने मदत केली होती. माझ्या मनोजदादाने त्याचा दुरुपयोग केला, मग काय करायचं? तो नशेत होता त्यामुळे त्याचं त्यालाही समजलं नाही. तर रेश्मा म्हणते की माझ्यामुळे आकांक्षाचं लग्न देखील मोडलं, मी तिला खूप जवळची मानते असं म्हणून ती आता सार्थकची माफी मागते आणि मग तेथून जाते. तेव्हा सार्थक आता चिडलेला असतो. दुसरीकडे मनोज आता अण्णा आणि घरातील सर्वांची माफी मागतो आणि म्हणतो, हे सगळं माझ्यामुळे झालं, मला वाईट वाटतंय, पण मला अण्णा इथे नाही राहायचं, मला आपल्या घरी जायचंय. अहो मी पाहून आलोय, आपल्या घराचं काम ऑलमोस्ट होत आलंय, प्लीज अण्णा. तेव्हा अण्णा म्हणतात, अरे मनोज. मालती म्हणते की प्लीज अहो त्याचा ऐका ना एकदा, आपण जाऊ की आपल्या घरी राहायला. तो म्हणतोय ना एवढं, मग त्याच्या मनाप्रमाणे काही गोष्टी करूयात ना आपण. अण्णा म्हणतात, ठीक आहे मालती, तुम्हाला जे काही करायचं असेल ना ते करा, जी काहीही हरकत नाही आहे, परंतु यापुढे आनंदी तिच्या घरच्यांना त्रास होणार नाही विचार आता आपणच करायला हवा. मनोज तू जास्त खबरदारी घ्यायला हवी. तेव्हा मनोज हो अण्णा असं म्हणतो. ते सार्थक आता आनंदीला रूममध्ये विचारतो, तुम्हाला आठवते का तुम्ही कुणाकडे मोबाईल दिला होता का, किंवा तुमचा मोबाईल कुणी घेतला होता का? त्यावरती आता आनंदी म्हणते, नाही हो सर. तो म्हणतो, थोडा तरी आठवण्याचा प्रयत्न करा. त्यावेळी आनंदीला आठवतं की मी केदारकडे तो मोबाईल दिला होता. ती लगेच केदारचं नाव सांगते. आता सार्थकला समजतं की हा नीच प्रकार फक्त केदारच करू शकतो. आता केदार तू 12च्या भावात गेलाच, यावेळी तुला अजिबात सुटका नाही असं म्हणून आता भयंकर सार्थक चिडतो. इकडे सुधाही खूप रडत असते. तेव्हा ती मनातल्या मनात विचार करू लागते की नक्की हे कुणी केलं असेल. आनंदीने तर हे केलं नाही, कारण त्यावेळी तिच्या हातात मोबाईलच नव्हता. खूप रडत असताना वृंदा तेथे येते आणि विचारते काय गं सुधा, काय झालं, तू का रडतेस? सुधा म्हणते, अगं खरंच तो आनंदीने व्हिडिओ शूट केलाच नव्हता, नक्की कुणी केला असेल तो व्हिडिओ शूट? वृंदा म्हणते, अगं तुला माहीत नसेल, त्या चालाक मुलीने केला असेल, ती पुन्हा एकदा सगळ्यांच्या नजरेमध्ये चांगली ठरली आणि आपण वाईट ठरलो आणि सार्थकने तर काय तिला आता डोक्यावरच उचलून घेतले. तेव्हा आता सुद्धा खूप रडत असते. आता वृंदा तिला जवळ घेते आणि लगेच तिला सहानुभूती देऊ लागते. इकडे सार्थक हा आता रात्रीचा बाहेर आलेला असतो. घरातील सर्वजण आता झोपलेले असतात. तो लगेच केदारला फोन करतो आणि म्हणतो की अरे जरा प्रोडक्टच्या इश्यूबद्दल तुझ्याबरोबर बोलायचं आहे, तू येतोस का जरा बाहेर अंगणामध्ये? त्यावरती आता केदार म्हणतो, अरे झोप आली आहे. सार्थक म्हणतो, महत्त्वाचं काम आहे, लवकर ये. तेव्हा केदार ठीक आहे असं म्हणतो. ते शलाका विचारते, काय रे केदार, कोणाचा फोन होता? तेव्हा तो म्हणतो की सार्थकचा फोन होता, त्याला काहीतरी माझ्याबरोबर बोलायचे महत्त्वाचं. तर शलाका म्हणते, अरे नको जाऊ, त्याला जर समजलं असेल हे सगळं तू केलं आहे मग? त्यावरती केदार म्हणतो, नाही गं समजणार, तू गप्प बस इथे. ती म्हणते, मी आईला सांगू का मग? तो म्हणतो की गरज नाही असं म्हणून तो तिला गप्प झोपायला सांगतो. इकडे सार्थक केदारची वाट पाहतच असतो. त्यातच केदार जांभई देत तेथे येतो आणि विचारतो, काय रे काय झालं? सार्थक लगेच आता त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो, काय झालं हे तू मला विचारू नकोस. अरे तू काय काय केलं ना हे मला सगळं काही माहीत आहे. केदार म्हणतो, अरे झालं काय? तेव्हा आता सार्थक त्याच्या पापांचा पाढा वाचू लागतो. म्हणतो की कंपनीमध्ये जे काही तू केलं ना ते सर्व फ्रॉड मला माहीत आहे, पण मी त्यासाठी सगळं इग्नोर करत आलो. अरे तू जावई आहेस ना या घरचा, त्यातल्या त्यात घर जावई बनून राहिलाय म्हटल्यावर तुझे सर्व गुन्हे माफ असतील असं तुला वाटत असेल, पण असं नाही आहे केदार, माझं प्रत्येक गोष्टींवर लक्ष आहे. अरे तू किती साड्यांचा फ्रॉड केला हे सगळं काही मला माहीत आहे असं म्हणून आता तो त्याला चांगलाच, केदारची आता काहीही बोलायची हिंमत होत नाही, तो पूर्णपणे घामाघूम होतो. सार्थक म्हणतो, ह्यावेळी मी सोडून देतो. अरे माझ्या आईची काय अवस्था झाली हे तू पाहतोस ना केदार? तेव्हा आता केदार काहीच बोलत नाही. सार्थक आता त्याला ढकलतो आणि रूममध्ये निघून जातो. दुसऱ्या दिवशी मनोजने आता घरातील सर्व सामान हे पॅक केलेलं असतं. घरातील सर्वांना म्हणतो की चला आता आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. सगळेजण आता एक एक करून सामान घेत असतात. तेवढ्यातच बेनारे आता तेथे येतात आणि काका हे काय, तुम्ही कुठे चालला आहात असं तो विचारू लागतो. त्यावेळी अण्णा म्हणतात, अहो तेच तर सांगायला मी फोन केला होता, आम्ही आता आमच्या घरी निघतो. बेनारेंना जरा आश्चर्य वाटतं. त्यावेळी अण्णा आता अडचणींच्या काळात घर राहायला दिलं त्याबद्दल आभार तुमचे आणि सार्थक सरांचे पण, अण्णा म्हणतात. त्यावेळी अण्णासारखे आभार मानतात ते पाहून बेनारे म्हणतात, अहो आभार वगैरे राहू द्या, तुम्ही तुमच्या जुन्या घरी चालला आहात हे सार्थक सरांना कळवलंय का? काम पूर्ण झालंय का? तेव्हा काम हो अगर न हो परंतु आम्हाला आमच्या घरी जायचंच आहे असं आता मनोज म्हणतो आणि बेनारेंकडे किल्ल्या देऊन टाकतो. तेव्हा बेनारे पुन्हा विचारू लागतात, अहो सार्थक सरांना सांगायला हवं ना एकदा.
त्यावरती सार्थक सरांना सांगण्याचा काय प्रश्न, या किल्ल्या तुम्ही आम्हाला दिल्या होत्या, मग तुम्हालाच आम्ही रिटर्न देतोय असं आता मनोज म्हणतो. त्यावरती बेनारे म्हणतात. तर आता मनोज, लीना, अण्णा आणि मालती हे सगळेजण घर सोडून जातात. बेनारेंना आता खूप टेन्शन येतं. दुसरीकडे केदार आता शलाकाला म्हणतो, अगं एवढं सर्व होऊनही तू एवढी रिलॅक्स कशी राहू शकते? अगं रात्री तुझ्या त्या भावाने, त्या सार्थकने माझी कॉलर पकडली, मला जाब विचारला आणि तुम्ही मात्र नामानिराळे राहताय. तेव्हा आता शलाका म्हणू लागते, म्हणजे मी काय करू मग यामध्ये, मी काय जाब विचारायला जाऊ का त्याला? अरे हा सर्व प्लॅन तर तुझा होता ना. केदार आता आश्चर्यचकित होतो. तेव्हा ती म्हणते, एवढं आश्चर्य व्यक्त करू नको, तुझाच तर प्लॅन होता, तुलाच माझ्या आईला साध्य करून दाखवायचं होतं ना की मी किती प्लॅन करतो आणि किती सक्सेस करून दाखवतो. म्हणजेच तू तो व्हिडिओ काढलास आणि मग ती पेपरमधली बातमी आईला दाखवलीस, सुधा काकूच्या तोंडाला कसं काळं फासायचं, महिला आयोगाच्या बायकांना कसा फोन करायचा आणि आनंदीच्या मोबाईलवरून कसा व्हिडिओ पाठवायचा, हे सगळं तूच केलंय रे केदार. तेव्हा केदारला आता धक्काच बसतो. तो म्हणतो, हा प्लॅन तर माझ्या अंगलट आला. केदार आणि शलाकामध्ये आता खूपच वाद होऊ लागतात. तेव्हा तुझी आई एक दिवस मला बळीचा बकरा बनवणार आहे आणि त्यात मी अडकणार आहे, स्वतः मात्र नामानिराळी राहणार आहे असं आता केदार म्हणतो आणि मग रागातच तेथून जातो. तेव्हा आता शलाका म्हणते, या आनंदीला ना मी सोडणारच नाही, हिच्यामुळेच माझ्या केदारचं आणि सार्थकचं रिलेशन खराब होतंय. इकडे आनंदी आता तयार होत असते, तेवढ्यातच सार्थक तेथे येतो आणि तो म्हणतो, ऐका ना, काल जे बायका म्हणाल्या ना त्या महिला आयोगाच्या, ते त्यांचं बरोबर आहे. आनंदी म्हणते, म्हणजे तुम्हालाही असंच म्हणायचं आहे का, तो व्हिडिओ मीच त्यांना सेंड केला? त्यावरती सार्थक म्हणतो, ते नाही हो, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. त्यावरती आनंदी म्हणते, म्हणजे काय? सार्थक म्हणतो, अहो आपण आपल्या लग्नाचं रजिस्ट्रेशन आता करून घ्यायला हवं. तेव्हा आनंदी म्हणते, अहो सर पण कसं करून घेणार? सार्थक म्हणतो की अहो हो घ्यायलाच हवं आणि मला तरी आहे की तुमचं मन एका महिन्याच्या आत नक्कीच बदलणार, तुम्ही आपलं नातं नक्कीच स्वीकारणार. तेव्हा आनंदी म्हणते, तुम्ही हे काय करताय सर? सार्थक म्हणतो, हो मला खात्री आहे नक्कीच तुम्ही बदलणार. तेव्हा मी आज लॉयरकडे जाणार आहे असं तो सांगतो आणि आनंदीला म्हणतो, हे पहा चॅलेंज घेतलं आहे मी. तेव्हा आनंदी मनातल्या मनात विचार करू लागते की सार्थक सर नक्की हे काय करताय. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आनंदी देवघरातील दिवा लावत असते, तेवढ्यातच वृंदा तेथे तिच्या हातात असणारी ती काडी ती विझवून टाकते. त्यावरती आता सार्थक तेथे येतो आणि आज दिवा तर आनंदीच लावणार असं म्हणतो. तेव्हा सुधाला आणि वृंदाला धक्काच बसतो. सार्थक आनंदीला म्हणतो, समोर तुमच्या देव आहे आणि पाठीमागे नवरा उभा आहे, अजून कुणाची काय गरज, असं म्हणून तो तिला दिवा लावायला सांगतो. मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.